नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संडे आहे. आज आमच्याकडे गटारी स्पेशल पार्टी आहे. आज दिवसभरात काय काय घडणार आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा आमची बच्चे कंपनी. हाय कर. आज सगळं जेवण आई बनवणार आहे.
हे घे चष्मा.
जेवणाची तयारी कुठपर्यंत आले ते बघूया आपण.
हे हिचा चष्मा पकड, नाही तर फुटला आणखी म्हणेल फुटला म्हणून.
आता आई मटण फोडणीला देते, ते तुम्हाला दाखवते. मटणला फोडणी देऊन झाले.
मासा बघा कसा सुटले गाडीचा.
लसूण, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. आईच्या हातचं आज मटण आहे.
ही मोठ्या बाटलीत घेतली असते ना ग. हा काय आहे लिक्विड? हा काय आहे?
हा नाही, हे आहे तो.
लावायला होती बाटली का? कॅन आतमध्ये आहे.
कॅन तिकडे आहे.
ऍड करते आता. त्याला थोडं वाफेवर फुलून देईल. आईच्या हातची रेसिपी आहे आज.
पूर्ण झाकण पण तसंच आहे हा. लावलाय नाही झाकण बाटली.
मटण तिने आधीच मॅरिनेट करून ठेवलेलं. काय काय टाकलंस ग त्याच्यात?
तिखट मसाला, हळद, धना पावडर, मटन मसाला,
एवढंच.
एवढंच. अद्रक लसूण
हे रशासाठी आई तयार करते.
मसाला. बोल तू.
त्याच्यामध्ये मसाला, हळद, गरम मसाला ऍड करेल.
हळद टाक. धना पावडर.
तो मटण सुका बनवलाय, हा रस्सा बनवते. रशाला पण सेम फोडणी देते.
सेम सेम तशी बोल. पुढे येते, थांब, ही बालदी आहे तिकडे ठेवते.
मटण आता आपलं व्यवस्थित फुललंय. आता ह्याच्यात वाटण वगैरे ऍड करायचंय पाणी टाकून. मस्त स्मेल येतोय. इकडे लसूण दिले फोडणीला, कांदा वगैरे ऍड करायचा आहे. हे बघा मटण कसं झालंय.
त्या काकांना हलवू नको जास्त नाही बरोबर.
आता रशासाठी मटण ऍड करते आई. कांदा, लसूण, तेजपत्ता, कढीपत्त्याची तर फोडणी झाली.
चल बाय, चला बाय.
दिसतंय ते चांगलं झालंय ते.
आज कोंबडी वड्याचा बेत आहे. आईच्या आजच्या कोंबडी वड्याची रेसिपी पण दाखवेन तुम्हाला. चिकन मटन थोडं स्पायसीच पाहिजे आणि आमच्याकडे सगळे स्पायसीच खाणारे माणसं आहेत. चांगली उकळी आले. हे थोडं घट्ट करायचं आहे. इकडे वड्यासाठी पाणी गरम करत ठेवलंय. इथे आपला रस्सा रेडी झालाय. बघा किती मस्त वाटतोय. मटण आता आपलं मस्त रेडी होतंय. थोडंसं आता हे जरा सुकायला पाहिजे याच्यातलं पाणी. त्याच्यामध्ये वाटण वगैरे ॲड केलंय. बघा कसं मस्त झालंय.
एकदा झाला ते झाला, पिझ्झा घालायचं.
आणि हा रस्सा आहे, हे थोडं पातळच ठेवणार आहे.
वड्यांबरोबर रस्सा पाहिजे ना.
वड्यांमध्ये रस्सा पाहिजे ना,
वड्यांसोबत खायला.
तेच ते.
झाला सोबत घे.
इथे वड्याचं पीठ तयार करताना त्या पिठामध्ये कांदा वगैरे ॲड केला तर वडे चांगले लागतात. आमच्याकडे तर कांदा वगैरे ॲड करतात वड्यामध्ये. तुमच्याकडे पण कांदा टाकतात की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. किती कांदा किसलास?
एक.
आता पिठाचं प्रमाण कसं घेणार याला?
थांब.
हे वड्याचं रेडीमेड पीठ आहे. ह्याच्यामध्ये अजून पण आपल्याला पीठ कोणते ॲड करायचे तो आपण करू शकतो.
दुसरं पीठ टाकायचं.
आता हे याच्यात तांदळाचं, गव्हाचं, बेसन पीठ आणि आपले काही मसाल्याचे जिन्नस आहेत ते ॲड करणार आहे. या पिठामध्ये काय काय ॲड केलं होतंस?
ते सगळं मसाला, गरम मसाला.
सगळे गरम मसाले ह्या पिठामध्ये तिने ॲड केलेले. आता ती थोडंसं तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ ॲड करेल. हे तांदळाचं पीठ आहे ना, आपल्याला जेवढं प्रमाण पाहिजे तेवढं घ्यायचं. तांदळाचं पीठ जास्त घेतात ना. काही लोकांकडे फक्त तांदळाचं आणि गव्हाचं पीठ घेऊनच वडे करतात, पण आमच्याकडे मालवणी पद्धतीसारखे वडे होतात. हे कोणतं बेसन पीठ आहे ना, आता बेसन पीठ ॲड करते.
मसाला आहे.
आता ह्याच्यात थोडा मसाला ॲड करते.
हा, बस झालं, बस झालं.
थोडासाच ॲड करायचा, फक्त चवीपुरता मसाला, गरम मसाला, हळद पण टाकशील ना?
गरम मसाला. हा, हळद, गरम मसाला दे.
गरम मसाला ॲड केला आहे.
टाकव.
गरम मसाल्याचा फ्लेवर चांगला येतो ह्याला, म्हणून गरम मसाला ॲड करायचा. मळायला जमेल काय पीठ?
टाक.
गव्हाचं पीठ ॲड करते आई. इथे आमची ताई तिला सगळं ॲड करून देते.
थांब आता हातात.
काही लोक हे पीठ रात्री पण भिजवून ठेवतात, म्हणजे वडे चांगले फुलतात असं बोलतात. पण आई आमची 2-3 तासच भिजवून ठेवते, म्हणजे कसं वडे असे आंबट लागत नाही. काही लोकांना असे थोडे आंबट वडे आवडतात.
मीटर.
आता मीठ ॲड करते थोडंसं, चवीनुसार ॲड करायचं मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पीठ. आता ते गरम पाण्यात भिजवेल ती. गावी पिठामध्ये निखारा पण ठेवतात ना,
हम्म.
वड्याला चांगला स्मेल येतो त्याच्याने. पाणी ॲड करते.
मी तिथे पाण्याचा टोप दे मला.
मिश्रण करते कसं, हे गरम आहे म्हणून ती चमच्याने मिक्स करते. नंतर व्यवस्थित मळून घ्यायचं. मोठा टोप घे ना.
पाणी भरलेलं आहे.
पीठ आता आपलं व्यवस्थित मळून होतंय, थोडं अजून मळायचं आहे. जेवढं लागेल तेवढं पाणी ॲड करायचं.
आता
ते मळायचं पीठ बाकी आहे तिकडे. आई थोडं थोडं घेऊन मळते पीठ. भांडं छोटं पडतंय ना थोडं, म्हणून प्रॉब्लेम होतोय. पीठ आता आपलं व्यवस्थित मळून झालंय. आता हे 2-3 तास आई ठेवणार आहे, त्याच्यानंतर वडे करायला घेईल. हे बघा, 2-3 तास ते ठेवायला लागतं, मग वडे चांगले फुलतात. थोडंसं पाणी लावून ठेवते त्याला, म्हणजे पीठ सुकणार नाही.
सुकत नाही.
तुमच्याकडे पण कशा प्रकारे वडे करतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओची सुरुवात अन्वीने केली आहे. तर आत्ताच मी जस्ट पोचलो इकडे विरारला. तर आता आपण बनवतोय वडे. तर आपल्याकडे आज आहे गटारी. तर गटारीची पार्टी असणार आहे. दिवसभर जे काय होतं आहे ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जस्ट सुरुवात झाली आपली वडे बनवायला.
हे बघा, बघू शकता तुम्ही. वडे असणार आहेत. अजून काय काय बनवल्या अन्वी सांगेल. काय काय आता
मटन बनवले, मटन सुक्का, मटन रस्सा सगळं बनवलंय.
या तुम्ही पण जेवायला.
तुम्ही दोघांचा करते मोठं.
आई मदत करतायत. इकडे बघू शकता आपण हा पीठ सकाळी फुगत टाकलेला आहे. इकडे आई वडे बनवत आहेत आणि इकडे अन्वी तळायचं काम करते. बाकीचं जेवण झालेलं आहे, तर तुम्हाला ते पण दाखवतो थोड्या वेळाने. हे बघू शकता वडे.
मस्त फुगलेत वडे.
मित्रांनो, आपले वडे तयार झालेत. अन्वीने खूप चांगल्या प्रकारे बनवलेत. इकडे बघू शकता लिंबू आणि कांदा आहे, तेजूनी कापून ठेवला आहे.
इकडे चिकनचा रस्सा रेडी आहे.
इकडे
तिकडे पाणी सांडशील कडेवर, नाही तर तडतड उडत.
आणि ह्याच्यामध्ये
आपल्याला अन्वी दाखवते आजची गटाऱ्याची तयारी.
आणि इथे चिकन सुक्का आहे, थोडासा ग्रेव्हीच ठेवली आहे. आणि इकडे भात आहे, इथे भात बनवलाय.
इकडे भात बघू शकता, वड्यांचा कलर बघू शकता तुम्ही, किती मस्त आहे. मित्रांनो, आता आपण जेवायला बसलो आहे, तर तुम्हाला दाखवतो मी माझ्या जेवणामध्ये काय काय आहे ते.
तू जेवणार नाही
आज गटारी आहे तर आमच्याकडे स्पेशल बनवलं आहे.
म्हणे. मी त्याला म्हणा आणणं सोडून दिलं, मारून मारून म्हणतात चेंगट झाला, मग मारणं सोडून दिलं त्याला.
मित्रांनो बघू शकता इकडे वडे आहेत, इकडे राईस आहे, लिंबू आहे
त्याला काय करायचं ते कर,
अक्कलच तेवढी आहे.
आणि इकडे मटण आहे.
नाव खराब तुझंच होणार आहे, बॅड मुलगा तुझाच होणार आहे, तर तिला बोलणार नाही.
आपण जेवायला बसलो आहे इकडे,
वागतो म्हणून तुला सगळी बोलत करायला.
तर या तुम्ही पण जेवायला.
तिला बोलतो कोण? कोण बोलतो तुला?
आपण जेवायला बसलो आहे, तर आपल्यासोबत बच्चे कंपनी आहे.
का बोलतो?
तर आजची गटाऱ्याची पार्टी चालू आहे.
तो म्हणला तर आणू का?
तर कसे झालं जेवण?
मस्त.
इकडे बाय आहे. बाय, कसं झालं आहे?
जोरात बोल.
मस्त.
हां, बघा मस्त बोलतोय. मित्रांनो, आता लेडीज जेवायला बसले, तर अन्वी बसले जेवायला. बघू शकता, तेच आहे जेवण, वडे वगैरे. कसं झालं आहे?
या जेवायला सगळ्यांनी, मस्त झालंय.
इकडे आई आहे, ताई आहे, इकडे तेजू आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे, तर संडेचा गटारी स्पेशल ब्लॉग आहे. ब्लॉगची सुरुवात अन्वीने केली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.